मंद्रूप पंचायत समिती गणाच्या निवडणुकीत भाजपनं अभ्यासू आणि जनसंपर्कात आघाडीवर असलेल्या मळसिद्ध मुगळे यांना उमेदवारी देऊन विकासाची मोठी चाल खेळली आहे. उमेदवार जाहीर होताच मुगळे यांच्या समर्थकांनी जल्लोष केला असून त्यांच्या एबी फॉर्मबाबतचा सर्व संभ्रम आता मिटलेला आहे. मुगळे यांच्या जमेची बाजू म्हणजे दांडगा जनसंपर्क, सामान्य जनतेच्या अडीअडचणींना धावून जाणाऱ्या कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे आणि याला तरुणांचा देखील प्रचंड प्रमाणात पाठिंबा पाहायला मिळतोय. युवकांच्या प्रश्नांवर सातत्यानं काम केल्यानं तरुण मतदारांमध्ये त्यांचा मोठा प्रभाव देखील आहे. विकासाचा दृष्टिकोन, मंद्रुप गणातील प्रलंबित प्रश्न, पाणी पुरवठा आणि रस्ते विकासासाठी त्यांनी ठोस कृती आराखडा तयार केला आहे. विजयी संकल्पाचा निर्धार, लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या मळसिद्ध मुगळे यांच्या उमेदवारीमुळे विरोधकांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलंय. सर्वसामान्य जनतेचा विश्वास आणि भाजपची विकास नीती याच्या जोरावर मंद्रुपचा कायापालट करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापूर्वीच मुगळे यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहता मंद्रुप पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकणार असल्याची चर्चा. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापूर्वीच मुगळे यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहता मंद्रुप पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता रंगू लागली आहे.